महाराष्ट्र राज्यामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांची जयंती मोठ्या उत्साहात जल्लोषात साजरी करण्यात आली होती. कागल तालुक्यातील मुरगुडमध्ये धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांच्या जयंतीनिमित्त राज्यस्तरीय धर्मवीर सन्मान चिन्ह सोहळ्याचे वितरण करण्यात आलं. राज्यस्तरीय पुरस्कारांमध्ये ज्येष्ठ साहित्यिक विशाल पाटील, आदर्श शिक्षक उत्तम कोकितकर, आध्यात्मिक क्षेत्रातील समाजामध्ये उल्लेखनीय कार्य करणारे आध्यात्मिक गुरु मठाधिपती सोपान माळी महाराज यांना धर्मवीर सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आलं. तसेच क्रीडा क्षेत्रातील छत्रपती पुरस्कार प्राप्त आंतरराष्ट्रीय मल्ल नंदिनी बाजीराव साळुंखे, व्यावसायिक क्षेत्रातील भीष्म सूर्यवंशी, सामाजिक क्षेत्रामध्ये चांगले कार्य केल्याबद्दल विजय गुरव, वैद्यकीय क्षेत्रातील नवज्योत देसाई यांना पुरस्कार देण्यात आले. पुरस्कार वितरण प्रसंगी माजी नगरसेवक किरण गव्हाणकर, दिग्विजय पाटील, दत्तात्रय मंडलिक, SV Chougule, Jagannath Pujari, doctor विश्वास आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. पुरस्कार वितरण सोहळाबरोबर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी न्यू गणेश शाहीर पार्टी केनवड यांचा पोवाडाचा कार्यक्रम सादर करण्यात आला. शाहीर विजय तळेकर व इंद्रजित पाटील यांनी पोवाडा गायला व कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ओंकार पोद्दार यांनी केलं. महाराष्ट्राचं दैवत असलेल्या छत्रपती संभाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.